ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा तो आग लागली आग. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, सांगतो.
हो गया, बंद हो गया.
थोडा आतमध्ये या ना, आतमध्ये, आतमध्ये या ना. आत मार, आत मार, आतमध्ये मार. बस बस झाला.
उल्हासनगरच्या शहाड उड्डाणपुलावर आज संध्याकाळी धावत्या ट्रकने अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे. यात ट्रकचा समोरील भाग संपूर्ण जळून खाक झालाय. सुदैवाने ट्रक चालकाने उडी घेतल्यानं जीवितहानी टळली आहे.
आज रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास कल्याणवरून उल्हासनगरच्या शहाड उड्डाणपुलावर एक ट्रकमधून अचानक धुराचे लोट पसरत होते. तात्काळ ट्रक चालकाने ट्रक बाजूला घेऊन थांबवली, परंतु आग लागल्यानं काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण करत भीषण स्वरूप प्राप्त केलं. दरम्यान ट्रक समोरचा भाग अक्षरशः जळून खाक झालाय. सुदैवाने ट्रक चालकाने उडी मारून पळ काढल्यानं जीवितहानी टळली आहे. तात्काळ येथील स्थानिक नागरिक आणि महानगरपालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवलंय.
मला 9 वाजून 20 मिनिटांनी शहाड स्टेशनवरून प्रवास करणाऱ्या काही आपल्या परिसरात येणाऱ्या लोकांनी फोन केला आणि सांगितलं की या ठिकाणी अजमेरासमोर एक ट्रकनी पेट घेतलेला आहे आणि आगीच्या फ्लेम ज्या होत्या त्या मोठ्या स्वरूपाच्या आहेत. त्याप्रमाणे मी ताबडतोब या ठिकाणी पोहोचून आपल्या शेजारी असणारे आदर्श क्लब जे बिर्ला गेट स्थित गणेश मंडळ आहे तिथल्या नवयुवकांनी इथे एक्सटिंग्विशरच्या सहाय्याने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तसेच आपले उल्हासनगर महानगरपालिकेची जी अग्निशमन यंत्रणा आहे त्याबरोबर आपले ग्रासिम सेंच्युरी रेयॉन कंपनी आहे यांची जी अग्निशमन यंत्रणा आहे आणि kalyan डोंबिवली अग्निशमन दल यांची एक गाडी, अशा या तीन गाड्यांच्या सहाय्याने ती आग विझवण्याचा प्रयत्न करून ती संपूर्ण आग आटोक्यात आणलेली आहे. या ठिकाणी कुठलीही दुर्घटना जी झालेली आहे त्यामध्ये कोणालाही जीवितहानी झालेली नाही आहे आणि या परिसरातले जे नवयुवक आहेत त्या सर्वांनी आग विझवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले आणि जी मोठी दुर्घटना घडणार होती त्या घटनेपासून म्हणजे लोकांना संरक्षितरित्या ठेवलेलं आहे.
तर या गाडीमध्ये जे सुरक्षिततेचे जे नियम आहेत ते पाळले होते का?
नाही, आता या गाडीमध्ये आपल्याला आता एक्सटिंग्विशर वगैरे तर दिसलेलं नाही आहे, कारण ज्यावेळेला आग लागलेली होती त्यावेळेस आपण आदर्श क्लब या गणेश मंडळामध्ये जे एक्सटिंग्विशर ठेवले होते ते आपण आणून इथे त्यांनी एक्सटिंग्विश करण्याचा प्रयत्न केला, पण सदर गाडी.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.